नमस्कार, जय सद्गुरू. मी समीक्षा सागवेकर, Shree Sadguru collection मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता ह्याच्या अगोदर एक इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवलेलाच आहे की माझ्याकडे ऑनलाईन, म्हणजे अजून मी चालू नाही केलं आहे, पण ऑफलाईन माझं चालूच आहे. kurtis आणि ड्रेसेस म्हणजे 2 पीस, 3 पीस आणि 1 पीस. 1 पीसमध्ये kurtis अशा नॉर्मल ऑफिस वेअर वगैरे असतील, तुम्ही बघू शकता, अशा आहेत. मी आता ओपन करून दाखवणार नाही जास्त. ह्या kurtis आहेत ज्या तुम्ही कॉलेजला किंवा दुसरे ऑफिस वेअर अशा मुली घालू शकतात. एल आणि एक्सेलमध्ये सगळ्या तुम्हाला अशा तुम्हाला वन पीसमध्ये असे, वन पीसमध्ये तुम्हाला असे तुम्ही बघू शकता, हे सगळे वन पीसमध्ये मिळतील. पुन्हा हा सुद्धा एक कॉटनचा आहे वन पीस. यांची प्राईस 350 फ्री शिपिंग वन पीसची असणार आहे. आणि आपली ह्याची जी प्राईस असेल कुर्तीची, ह्या kurtis असेल किंवा ह्या कॉटनच्या kurtis आहेत, छान छान kurtis आहेत, यांचे 250 फ्री शिपिंग. ही एक कॉटनची kurtis आहे. सगळ्या एल आणि एक्सेलमध्ये सगळ्या प्रॉपर बसू शकतील ती साईज आहे. तुम्ही सांगा मला की तुम्ही कमेंट करा, माझ्या पेजला सबस्क्राईब करा, तुम्ही सांगा की मला ही kurtis मला पाहिजे, मला ओपन करून दाखव, तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि मी माझं जर तुम्हाला कोणती कुर्ती या कोणतंही काही आवडत असेल, वन पीस असो या kurtis असो, मी 3 पीसचा सुद्धा व्हिडिओ करणारच आहे. माझ्याकडे नाईटीसुद्धा आहेत, त्यासुद्धा मी करेन. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला सांगा की हे ओपन करून दाखव. माझा व्हॉट्सअप नंबर मी देईन, तुम्ही डायरेक्टली कमेंट किंवा मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता की हा ह्याची मला ऑर्डर आहे, हे मला ओपन करून दाखवा किंवा मला व्हिडिओ त्याचा पाठवा ओपन करून. हे सुद्धा, हे तुम्ही आता लग्नाचे सीझन चालू आहे तर हे हळदीसाठी खूप छान लुक येईल. हे पूर्ण कॉटनचं आहे आणि ह्याच्यावर पूर्ण धाग्याची तुम्ही बघू शकता, जसं आपलं चिकनकारीचं असतं ना त्याप्रमाणेच आहे हे सगळं गोल्डन आणि व्हाईटमध्ये. ह्याच्यावर कोणतीही, पण हे पूर्ण तुम्ही हे ना हे थ्री म्हणजे असं 350मधले हे आहे, हे अम्ब्रेला टाईपमध्ये आहे. हे सुद्धा सेम आहे त्या पॅटर्न, फक्त कलर मरून आहे, तुम्हाला दिसतोय तसाच आहे कलर हा. आता हे आहे, हे नायरा कट बोलला तरी चालेल तुम्ही, आणि 250मध्येच आहे नायरा कटमध्ये. हा एक आहे, हा 350वाला आहे. हे कॉटनचे ड्रेस आहेत, इतके सुंदर आहेत. आता तर उन्हाळा चालू झाला आहे, कॉटनचं तर बेस्ट आहे. आणि हे याच्यामध्ये ना 2-3 हे कलर असे तुम्हाला वाटत असेल सेम, पण ह्याच्यामधले ना मधले मधले कलर चेंज आहेत. आता हा ब्लू आहे, ब्लूवर व्हाईट आणि येलो आहे, तसं हा ब्लॅक आहे. ह्याच्यावर जसे प्रत्येकावर असे थोडे थोडे कलरचे डिफरंट आहेत, बस डिफरन्स आहे. हा एक त्याच्यामध्ये आहे, हा असा ग्रीनिश टाईप आहे, ग्रीनिशमध्ये तर तुम्हाला याच्यावर दिसेलच. हा बघा इथे ग्रीन वगैरे आहे, ग्रीनवर असे कलर.
पुन्हा हे एक आहे. हे मोस्ट ऑफ हे पण तुम्ही म्हणाल तर 350मध्ये पूर्ण लॉंग गाऊन टाईपच आहे हे. हा एक आहे. हे सुद्धा छान, म्हणजे असं तुम्ही ह्याच्यावर तुम्ही कोणतीही लेगीज घातलात व्हाईटवाली तरीही सूट होणार आहे, सुंदरच वाटणार आहे. आणि हे मला वाटते हा सुद्धा मला वन पीसच वाटतोय. हा एक आहे, हा टू पीस आहे नायरामध्ये. हा टू पीस आहे आणि ह्याची प्राईस 400 आहे, फ्री शिपिंग. हा आहे हे कॉटनचे, बहुतेक कॉटन हा एक आहे. कॉटनचे माझ्याकडे बहुतेक आहे ना कुर्तीजच आहेत आणि ते छान म्हणजे आपल्याला घालायला कम्फर्टेबल वाटतं आणि कॉटन एकदम ऑलवेज नेहमीच चांगलं वाटतं. ही सुद्धा असं छानपैकी आहे, बघू शकता तुम्ही तिचा घेर किती छान आहे. आणि हे ॲक्च्युली बघायला गेलात तर बाहेर 400-450 देतातच, आपल्याकडे 300 किंवा 350 जसं असेल त्याप्रमाणे रेट. हा एक आहे, हे बांधणी टाईपमध्ये जातं, ते 250ला फ्री शिपिंग आहे. हे कॉटनचं आहे, हे कॉटनचं मे बी हे सुद्धा पूर्ण वन पीस टाईपच आहे. खूप ज्यांना घेर आहे त्यांना 350 हे केलं आहे आणि फ्री शिपिंग. आणि जे नॉर्मल वन पीसमध्ये अशी आहेत अनारकलीमध्ये ते 300ला आहेत. हा सुद्धा आहे त्याच्यामध्ये, तो रेड होता आणि हा त्याच्यातलाच कलर ब्लू आहे. हा एक आहे बघा, हा एक त्याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे, असं त्याचं लुक जाईल. हा एक आहे रेडमध्ये नायरा कट, सगळे साईज XL L वाल्यांना प्रॉपर बसेल. हा एक आहे त्याच्यामध्ये ब्लू. कॉटनचे काढ ना जरा. हे कॉटनचे खूप सुंदर, हा डबल एक्सेल आहे, डबल एक्सेल सुद्धा आहे माझ्याकडे. कॉटनचे असेल ना, कॉटनचे काढ जरा कुठे वरती. हा जसा बघू शकता तुम्ही कॉटनचा डबल एक्सेल मध्ये आहे, खूप छान ग्रे कलर आहे. तर तुम्ही व्हाईट घातलात खूप छान लुक जाईल. त्यामध्ये हा एक आता एक येल्लो, हा येल्लो एक्सेल मध्ये आहे. तर इतका छान लुक येतो ना आपल्या हळदीच्या टायमाला. त्याचे 250मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्ही कुठेही तुम्ही चांगलंच मिळेल. ॲक्च्युली कपडा पण चांगला आहे, तसं काही हे नाही आहे. ही एक हा एक कलर आहे डबल एक्सेलमध्ये, 250 फ्री शिपिंग.
तुम्ही बाहेर कुठे गेला तरी 250 रुपये तुमचे जाणारच आहेत. आणि तसं पण तुमचा येण्या जाण्याचा खर्च प्लस इथे गेल्यानंतर अजून वेळ खर्च होतो, वेळ जातो वाया. त्यापेक्षा जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या घरपोच 250 रुपयामध्ये येऊन जाईल. तुम्ही एका शिपिंगमध्ये तुम्ही 2-3 पीस पण मागू शकता. हा पण XXL coffee colour आहे, खूप छान कलर वाटतो. कॉफी कलर पण वाटतो आणि डार्क असा लव्हेंडर कलर पण वाटतो व्हाईटमध्ये. हा एक आहे, हा पण XXL आहे, ग्रीन टाईप, मेहंदी कलर, मेहंदी कलर खूप सुंदर कलर आहे हा. हा XL आहे. तर कॉटनचे तुम्ही बघाल तर कॉटनचेच जास्त करून वापरतात मुली, कॉलेजच्या म्हणा या कामाला जाणाऱ्या मुली म्हणा. तर मी स्वतः कामाला जाते, मला माहिती आहे कॉटनची किती गरज असते उन्हाळ्यामध्ये. हा एक आहे, हा एक डबल एक्स नाही, हा XL आहे. हा पण छान आहे कलर, असा लाईट ग्रीन ग्रीनिश टाईप वाटतो हा. हा ब्लॅकमध्ये, म्हणजे ही चिकनकारी वर्क वाटते. हा चिकनकारी वर्क वाटते ही. हा एक आहे ब्लूमध्ये XL. आणि अजून कलेक्शन आहेत माझ्याकडे, पण तुम्हाला अजून जर जास्त माझ्याकडचे व्हरायटी बघायची असतील तर तुम्ही मला फॉलो. मी माझा इंस्टाग्राम ID आणि फेसबुक ID आणि यूट्यूब ID हे सगळं मेन्शन करेन वरती. प्लीज तुम्ही त्याला बघून फॉलो करा, कारण तुम्हाला नक्कीच ह्यानंतर तिथे चांगले चांगले लाईव्ह आणि चांगली चांगली व्हरायटी मिळेल बघायला.